मित्रांनो, आज 3 ऑक्टोबर रोजी नायगाव बाजार हा मोठा भरला असल्यामुळे भाग 3ला या ठिकाणी सुरुवात करत. दादा, कुठला आहे गोरा?
भोशी.
भोशी. लागवणीला ठेवला काय?
हो.
बरं बरं बरं. काय किती वय आहे याचं?
एक वर्ष.
1 वर्षाचा आहे. विकाय आणलं की लागवणीसाठी दाखवा आणल्या?
विकायला आणली.
काय किंमत सांगाल्या?
किंमत सांगायला 55,000.
55,000 लाल कंधारमध्ये आहे मित्रांनो. या ठिकाणी भोशी मिळाल्या काय?
हा, भोशी.
कुठे येते भोशी आहे?
कासरळी
कासराळीजवळ भोशी, देगलूर तालुका काय?
हो, बिलोली तालुका.
बरं बरं. तुमचा बिलोली तालुका. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा. मोबाईल नंबर सांगा.
976601
976601 4540.
4540.
कोणाला जर घ्यायचा असेल तर किंमत कमी जास्त होईल ना दादा?
होय.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा, तुमच्या गोऱ्यात द्या माहिती. हे कुठला आहे जांभळा गोरा? देगावचा आहे. बर, काय किंमत सांगायला?
32.
32,000 रुपये सांगायला. वर्ष वय किती आहे असं?
14 महिने.
14 महिन्याचा आहे. टाचलांड आहे, शेपटीला एकदम चांगला आहे, कुठलाही बट्टा दिस नाही गेला. दादा, मोबाईल नंबर सांगा.
9881 21 62 62 62.
9881 21 62 62 65 काय?
नाही ना, 62.
डबल 62. बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी होईल ना किंमत?
होते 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 होते, कमी होते.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हो, म्हैस आली इकडे बाजारात. दादा, हे म्हैस कोणाची होय? म्हैस म्हैस दादा, हे जांभळे जोडी कोणाची होय? हा, ये दादा, माहिती दे युट्यूबला. युट्यूबला काय किंमत सांगायला?
90,000 रुपये.
90,000 रुपये. बरं बरं. कधी सुटले?
लाल कंधारी आपला लाल कंधार.
हो, कधी सुटले? गेल्यावर घेतलं हे. कधी सुटले दादा हे? दाताला कधी आलेत? बरं, 2 वर्ष झालं दाताला येऊन. बसू द्या, बसू द्या, थकलाय. कामाची फुल गॅरंटी दादा. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9579 49 0370.
9579 49 03 70. कोणतं गाव म्हणले?
टाकळगाव, जवाहरनगरच्या बाजूला,
टाकळगाव. कुठे येते? जवाहरनगरच्या, म्हणजे लोहा तालुक्यातलं.
लोहा तालुक्यात.
चालते चालते. पहा मित्रांनो, या ठिकाणी सिंगल वळू सुद्धा या ठिकाणी. दादा, काय वय आहे याचं?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष वयाचा सिंगल वळू. तुमच्याकडे 2 वळू आहेत दादा, ते एक हे एक.
ते पावण्याचा.
बर, ते पाहुण्याचा, हे तुमचा. पाय बिय जोडून उभं टाकाय सवय लावली एकदम. दादा, हे लागण काय घेता?
आपण 500 रुपये.
500 रुपये लागण घेता. हे कोणा गावचा आहे?
शेळगाव.
शेळगाव छत्री.
छत्री शेळगाव.
बरं बरं. काय किंमत सांगायला?
द्यायचं नाही उद्या दाखवायला आले.
दाखवा आणलंय बाजारमध्ये आलं तर समजा लागवणला गाई यावा म्हणून दाखवायसाठी आणलेला गोरा आहे. पहा मित्रांनो, शेळगाव छत्रीचा नायगाव उमरे हा नाही, एक मिनिट आहे का की नायगाव उमरीतले जनावर आपण गाई लागण्यासाठी या ठिकाणी घेऊन येऊ शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7350.
घरपोच जाते का जनावर तुमचं लागवणीला?
नाही नाही, जाते का वाहन दिलं तर जाते वाहन.
वाहन दिलं तर गावात घरपोच लागवणीला येणारा गोरा आहे. मालकांना नंबर सांगा.
7350 6746 78.
7350 6746 78. एकदम टॉप क्वालिटी जनावर, विक्रीसाठी नाही, लावणीसाठी आलेला आहे. ठीक आहे. हे कोणाचे आहे दादा जोडी?
अहो जा की तुम्ही पहिले पुढे उभा टाकून किंमत सांगा.
हे जोडी कोणाचे? <laughs> बरं, हे तुमचे आहेत दादा? कोणा गावचे आहेत? कौडगावचे आहेत. उठू का याला? बरं, काय किंमत सांगायला? दिले केवढ्याला? 90,000ला जोड इकलाय दादाचा या ठिकाणी. पहा मित्रांनो, हे कोणाचे आहेत? मालक नाही कोणी या जनावराजवळ. पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं ते बाजार आज थंड असल्यामुळं जनावराजवळ शेतकऱ्यांना उभा राहतात, आजूबाजूला उभं राहिले. दादा, हे गावरान गोरे कोणाचे आहेत? या इकडे या. काय किंमत सांगायला? हा, घ्यायला घ्यायला तुमच्या सगळे घेता या. अहो या हो, माहिती तर सांगा की कटाळून का गेल्या हो?
तर काढू द्या.
हा, 70,000 रुपये सांगायला.
70,000.
कोण्या गावचे आहेत?
उंचली.
कुंचोलीचे भाई. कामाला धरलेत काय?
नाही नाही, धरला मामा, धरला नाही.
नाही धराय. बरं बरं बरं. दोन्ही हे आता अंडेला आता चिमटीला नाही, दात लावायला नाही.
हा, आता दात लावला नाही.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा हो तुमचा राव. कुठे गेला?
सांगा मामा.
मोबाईल नंबर
75. हा,
मोबाईल नंबर कसं म्हणजे काय? म्हणजे तुम्ही कुठले?
नाही हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Mobile number किंमत
हा, नाही नाही, हा, 91 91 30 88 65 22.
91 91 30 88 65 22.
जर जनावर तुमचं बाजारमध्ये विकलं नाही तर हे चॅनलला जाते आपला तुमचं जनावरचा व्हिडिओ.
हा,
कोणी जर घेतो म्हणलं तर त्याला तुमचा मोबाईल नंबर लागेल की नाही? जनावर पसंत आल्यावर तुम्हाला फोन करावा लागेल की नाही?
लागते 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 लागते. हो हो, बरोबर आहे.
त्यासाठी मोबाईल नंबर मागितला. हे कोणाचे होतं दादा मोठा?
ये घ्यायंगी.
बरं, हे जोडी होय. जोड लावल्या की सिंगल सिंगल आहेत?
Single single.
हे सिंगल तुमचा होय. लय कटाळा आले आणि करायला तुम्ही. कोण्या गावाचा होय? तुमचे घरपोच सेवा, त्याला तुमच्या जवळ येऊन माहिती घेऊ. कुंचोलीचाच होय. तुमचा नंबर सांगा.
97 66 84 30 77.
97 66 84 30 77. काय किंमत सांगायला याची?
याची 50.
याची 50,000 रुपये. लय किंमत व्हाली मामा. बरं, गोरं चांगला आहे. बरं बरं, जमवून द्या. बरं बरं, नाही नाही, आपल्याला घ्यायचं नाही, जमवून द्या.
55 घ्या.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर चालते. हे कोणाचं आहे?
ये 40.
काय किंमत सांगाल दादा? 40,000 रुपये सांगायला. पिवळ्या कलरमध्ये आहे ना?
हा, कोणची लाल खंदारी आहे.
चिमटीला काय नाही? बरं, पिवळ्या कलरमध्ये लाल कंदर गोरा आहे मित्रांनो. हा व्हिडिओ येते तुमचा सगळा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 37.
9637.
35 32.
3532. 99. बळीराजा यूट्यूब चॅनल यूट्यूबला आहे. हा, हे कोणाचे आहेत?
आपले.
याची काय सांगितली किंमत दादा? हे काय झालं याला आजार?
लंबी.
लंपीचा होय. हे काय किंमत सांगितली आहे?
75.
75. दाताला?
दाताला एक चार आहे, एक सहा.
एक चार एक सहा दात आहे. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर आताचा कंटिन्यू करू द्या दादा सांगितलेला.
आता याच्यावर मारावं लागते बघा, दुसरा मारावा.
दुसरा आहे. बरं बरं, चालते. हे कोणाचं आहे दादा? बरं बरं, काय किंमत सांगितली या गोऱ्याची इथे? ही जोडी होय, 90,000 सांगायला. कामाला चाललेले आहात? बरं बरं, कशा कशाला लावलेत? एक जांभळ्या कलरमध्ये, एक तांबड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो. पहा, दाताला कशात? एक आदत आहे, एक दोन दात आहे. कामाला कोणा कोणा धरलो म्हणल्या?
पेरणी, कोळपे.
पेरणी, कोळपे, दुसरं गाडी गिडीला चलतात?
गाडी लावले.
बरं, लावलं नाही. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 65 21.
96 65 21.
50 63.
50 63. कोण्या गावचे आहेत?
पांढरा.
कांडाळा आहे, नायगावमधलाच. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचं आहे दादा? यायचा आहे मामा. काय सांगायला, जोडीच होय? बरं, बेरंगी का लावल्या?
लागले पेरणीमध्ये आता घेतल्या.
बरं बरं, एक एक घेऊन लागलेला जोड आहे. कधी जुटले दादा हे?
गेल्या वर्षी.
गेले वर्षी जुटलेले जोडे आहे. दादा, काय किंमत सांगायला याची? 1 लाख रुपये सांगायलेत. पहा मित्रांनो, सारख्या उंचीच्या आहेत पण कलरमध्ये वेगवेगळे. 1 लाख रुपये किंमत सांगायलेत. हे कोणा गावचं?
बाराळी.
हा?
बाराळी, बाराळी.
बाराळी. बरं बरं, तुमचाच नंबर कंटिन्यू करतो यायला मोबाईल नंबर. मामा, तुमचा मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल.
हा, नाही कागदावर लिहून. बरं बरं, कोणता तालुका तुमचा? हा, मुखेड तालुका. कोणी आहे का सोबत तुमच्या? कोणते आहे मुलगा?
मध्ये
बरं बरं, जाऊ द्या. बाराळी. बरं बरं, चालते. हे पलीकडे जोडी कोणाची आहे दादा? इकली काय? केवढ्याला? 85,000ला. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद दादा.
कुठले?